हिंगोलीत कशा पद्धतीनं अवैध धंदे चालतात याची पोलखोल कशा पद्धतीनं शिवसेनेच्या सोशल मीडिया समन्वयक अयोध्या पोळ यांनी केली आहे या संदर्भात सदरील अड्ड्यावरील व्हिडिओ देखील त्यांनी सोशल माध्यमातून शेअर केला स्टंटबाच आमदार म्हणजे एवढा गल्ला जमोलाचा देखील आरोप अयोध्या पोळ यांनी केलाय कोणता आहे तो व्हिडिओ आणि यावर काय म्हणाल्यात अयोध्या पोळ पहा जय महाराष्ट्र सगळ्यांना एकीकडे सरकार म्हणतं की आमची लाडकी बहीण लाडकी बहीण परंतु याच लाडक्या बहिणींचे संसार आपल्या सत्तेतील सत्ताधारी आमदारांच्याकडून कशा पद्धतीनं उद्ध्वस्त होत आहेत मग ते दारू असेल गांजा असेल मटका असेल तर अशा पद्धतीचे जे काही वाम मार्गाला आपल्या बहिणीच्या नवऱ्याला किंवा आपल्या बहिणीच्या नातेवाईकांना म्हणा जे वाम मार्ग लावला जाते तर स्थळ आहे खटकाळी बायपास शिवराज बार येथील मी तुम्हाला एक दोन सेकंदाचा से व्हिडिओ दाखवते बाकी व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या सोबत तुम्हाला पाठवतेच आहे यात एक स्टंट आमदाराच्या सोबत असलेला पदाधिकारी त्याचा भाऊ आहे जो चेअर बसलेला आहे हा कोट्यावधीचा गल्ला आहे कोट्यावधीचा पाठवते सगळ्यांसोबत कोट्यवधीचा गल्ला वा, आहे जो मटक्याच आहे अशाच पद्धतीनं गांजा त्याच्यानंतर अवैध वाळू त्याच्यानंतर ज्याच्या कृपा आशीर्वादाने मग ते पोलीस असतील स्थानिक आमदार असेल स्टंटबाज आमदार यांच्या कृपा आशीर्वादाने जे सगळे हे अवैध धंदे चालतात बरं आता माझ्याकडे एक पेपरची बातमी आहे Uh, आणि माझ्याकडे एक uh, स्थानिक आमदार जे आज सत्तेमध्ये आहेत तानाजी मुटकोळे त्यांचा एक लेटर पॅड uh, आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की इथे आरटीओच्या म्हणजे जे लोक म्हणजे रेतीचे जे काही टिप्पर आहेत किंवा रेतीचे जे ट्रक आहेत ज्याच्यामुळे वाहतूक कोंडी वगैरे वा होते तर ता त्यांनी आरटीओ वरतीच आश्चर्य ओढलेले आहे ते माझ्याकडे लेटर पॅड आहे जे मी फेब्रुवारी महिन्यामधलं जे मी तुम्हाला पाठवते तर एकीकडे हा स्टंटबा आमदार दुसऱ्या जिल्ह्यातल्या आरटीओला म्हणजे त्याची आई बहीण काढून बोलत असतानाचा जे रेकॉर्डिंग आहे तो सगळीकडे व्हायरल करतो ज्याच्यामध्ये मी जेव्हा ही पोस्ट करते तेव्हा मला अन्य लोक म्हणतात की नाही त्यांनी बरोबरच केलं तर मग स्वतःच्या जिल्ह्यातल्या आणि स्वतःच्या विधानसभेतल्या जी काही वाहतूक कोंडी होती आहे अवैध रेतीमुळे किंवा त्याच्या ट्रकमुळे तर याच्यावरती हे स्टंटबाज आमदार कधी बोलताना दिसतात का आपल्याला हा एक माझा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे आज मी फक्त एका स्थळाचा आणि एका ठिकाणचा व्हिडिओ दाखवलेला आहे असे अजून दोन तीन दिवस म्हणा पुढचे मी तुम्हाला अजून अन्य असे भरपूर सारे भांडे फोड करणार आहे वेगवेगळ्या विषयावरती तुर्तास इतकंच बोलते आणि थांबते जय महाराष्ट्र